बिऊर तालुका शिराळा येथील ग्रामपंचायतीची ग्रामसभा सात तास वादळी झाली. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी अनागोंदी कारभाराचा पोलखोल व प्रश्नाला निरुत्तर झाल्याने तथा अध्यक्ष सरपंच सभा सोडून गेल्याने ग्रामस्थांनी निषेध म्हणून घोषणा देत ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. बिऊर तालुका शिराळा ग्रामपंचायतीने सरपंच स्वाती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली काल एक वाजता ग्रामसभेचे आयोजन केले होते. सात तास पार पडलेल्या ग्रामसभेमध्ये प्रारंभी विषयपत्रिकेचे वाचन झाले. गावात अकरा मे पासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असतानाही विषयपत्रिकेत का विषय घेतला नाही या मुद्द्यावर ग्रामस्थ आक्रमक झाले. मात्र सरपंच पाटील यांनी आयत्यावेळी विषय घेतले जाणार नसल्याचे म्हणत सभा संपली म्हणत डावलण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी रोखून धरले व पुन्हा सभा सुरू करण्यात आली. ग्रामस्थांनी आक्रमक होत ग्रामपंचायतीमार्फत पंधराव्या वित्त आयोगातून नवीन आर सी सी विहीर बांधकाम करण्याचे काम सुरू केले होते. त्यालगत बिऊर पाणी पुरवठा योजनेचे बिऊर तालुका शिराळा ग्रामपंचायतीने सरपंच स्वाती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ग्रामसभेचे आयोजन केले होते. सात तास पार पडलेल्या ग्रामसभेमध्ये प्रारंभी विषय पत्रिकेचे वाचन झाले. गावात अकरा मे पासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असतानाही विषयपत्रिकेत का विषय घेतला नाही? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐन उन्हाळ्यात महत्त्वाचा असताना ग्रामसभेत विषयपत्रिकेत सदर प्रश्नावर चर्चा होणे अपेक्षित होते. या मुद्द्यावर ग्रामस्थ आक्रमक झाले. मात्र सरपंच पाटील यांनी आयत्यावेळी विषय घेतले जाणार नसल्याचे म्हणत सभा संपली असे विषय डावलण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी रोखून धरले. ग्रामस्थांच्या रेट्यामुळे सभा सुरू करण्यात आली. ग्रामस्थांनी आक्रमक होत ग्रामपंचायतीमार्फत पंधराव्या वित्त आयोगातून नवीन आर सी सी विहीर बांधकाम करण्याचे काम सुरू केले होते. त्यालगत बिऊर पाणी पुरवठा योजनेचे बिऊर ग्रामपंचायतीला ग्रामस्थांनी टाळे ठोकले व वसुलीची जबाबदारी ग्रामपंचायतीने घेतली. गावानजीक असलेल्या गाव विहिरीचे पाणी गावातील ग्रामस्थांना देण्याचे व अमृतनगर, विश्रामबाग, विठ्ठलनगर, शांतीनगर, खोपीचे टेक या विभागात टँकरने पाणी देण्याचा ठराव करण्यात आला. यानंतर सभेत ग्रामस्थांनी गवती कुरणाच्या लिलावाच्या पैशासंदर्भात सरपंच स्वाती पाटील यांना जाब विचारला असता सरपंचांनी ते पैसे त्यांच्याकडे असल्याचे कबूल केले. असेच व्यवहार जर लोकप्रतिनिधी करत असतील तर प्रशासनाचा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना निवडून आल्यानंतर प्रशिक्षण देऊन तरी काय उपयोग? मग प्रशासनाने सुद्धा त्यांना वेळीच समज देणे क्रमप्राप्त आहे. तसे कुठे घडलेले पाहायला मिळत नाही. मात्र ग्रामस्थांनी तुम्ही वर्षभर पैसे ग्रामनिधी खात्यावर न भरता वर्षभर का वापरले याबाबत ग्रामस्थांनी लेखी मागणी केल्यानंतर सरपंच सभा सोडून निघून गेले.
त्याचा निषेध म्हणून आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. ग्रामसभेस उपसरपंच प्रियंका पाटील, सदस्य श्रीरंग पाटील, प्रदीप पाटील, प्रदीप बाळासो पाटील, बाबासो माने, सदस्या कविता पाटील, मनीषा पाटील, सविता पाटील, अनिता गोसावी, ग्रामसेवक शुभांगी म्हस्के, आरोग्य अधिकारी डॉक्टर साईश जांभळे, आरोग्यसेवक ए बी खेडकर, पोलीस पाटील सीताराम पाटील आदीसह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satark Live News करिता श्री राजेंद्र गावडे, शिराळा. मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.